पण एवढ्या मोठमोठ्या काठ्या कशा काय उभारता तुम्ही? राव्याच्या यात्रेत परमेश माली भेटलेला आहे. आपण नेहमी त्याला फॉलो करतो आणि त्याचे सर्व गीत आपण ऐकतो, कारण की आगरी धावला असो, आगरी कोली गीत असो, सर्व गीत गातोय. दादा काय बोलशील या राव्याच्या यात्रेबद्दल? ए थंडा पण पिवला बनवला खंडोबाचा, स्ट्रॅटेजी भारी आहे, मानला. बघा रावे गावात आलोय. रावे गावात मोस्ट ऑफ जर बघितलं तर चिंबोऱ्या, पापलेट, सुरमई यांची सोय असते. यावेळी काहीतरी वेगळा. नमस्कार मित्र हो, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र हो बघा, आज आहे रविवार आणि आज आहे म्हणजे आमच्या आता जर बघितलं तर चैत्र महिन्याची सुरुवात झाल्यापासून आमच्या हिंदू धर्मात यात्रांना आणि उत्सवांना सुरुवात होत असते. सुरुवातीला जर बघितलं तर वाशीची यात्रा, वाडावची यात्रा, अनेक प्रकारचे यात्रा आणि उत्सवा संपन्न झाले आहेत आणि शेवटचा दिवस हा चैत्र महिन्यातील ही अमावस्या आहे. आणि या अमावस्यामध्ये जर बघितलं तर रावेगावची रायबादेवी, जर बघितली तर रावेगावच्या रायबादेवीचा खूप मोठा हा उत्सव साजरा केला जातो आणि तोच उत्सव बघण्यासाठी म्हणजे गेले तीन चार वर्ष मी व्लॉग बनवलेला आहे, पण यावेळी स्वतः चाललोय. मागच्या वेळी भाऊ जायचा, व्हिडिओ द्यायचा, मी व्हिडिओ क्रिएट करून अपलोड करायचो, पण यावेळी मी स्वतः चाललेलो आहे आणि तो आनंद सोहळा तुम्हाला पण मी दाखवणार आहे. तर देवकाठ्या, श्रीरामाची देवकाठी, म्हसोबा आणि खंडोबा अशा तीन देवांच्या देवकाठ्या असतात. ते या उत्सवाच्या म्हणजे मानाच्या देवकाठ्या असतात, ते तो सोहळा बघणं खूप इंटरेस्टिंग असणार. तर जाऊया आता, कारण की सिग्नल लागलेला होता म्हणून ही व्हिडिओ इथून स्टार्ट केली. तर जाऊया आता, सिग्नल सुटलेला आहे. तो बघितला तर यात्रेला जाण्यासाठी नेहमी कोण ना कोणतरी माझ्यासोबत असतो. आज अंकित आहे, अंकितला एक कॉल केला, अंकित लगेच तयार झाला. तर आता अंकितच्या गाडीवरच आता आम्ही चाललो आहोत आणि थ्री सिक्स्टी शॉट इथून तुम्हाला एक पुढचा दाखवतो. चला जाऊया. तर मंडळी बघितलं तर फायनली आम्ही रावे गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि पोहोचल्यानंतर जो नजारा बघतोय तर पार्किंगला जागा नाही. आम्ही जवळजवळ यात्रेपासून पाचशे मीटर अंतरावर, पाचशे ते सातशे मीटर अंतरावर गाडी पार्क केलेली आहे. मित्र बघा आता एंट्रन्स केलेला आहे आणि आपला सबस्क्रायबर आहे आई रायबादेवी. हा,
आमची पण शूटिंग घेत नाही.
आमची शूटिंग घेत नाही ते दिसणार तेव्हा घेणार ना.
छान वाटते इथे.
हा
मस्त छान वाटतंय रे.
मस्त वाटते.
मग आता चाललात की थांबणार आहात?
नाही, थोडा वेळ थांबणार आणि निघून जाणार.
थांबतोय. सोळा वर्षानंतर पुन्हा पहिल्यांदा यात्रेत काय मजा आहे पेनगावाच्या यात्रेची. रावे गावात लई भारी मजा आहे.
नक्कीच, आणि तुम्ही असल्यावर जल्लोष असणार. आता तुम्हाला मी हनुमंताच्या पालखीमध्ये बघितला, जबरदस्त जल्लोष आहे, एक नंबर जोडी आहे. चला नंतर भेटू यात्रेत भेटला तर. चला ते बघा आपले दादर गावचे काही फॉलोअर्स होते, सबस्क्रायबर होते आणि हा मित्र भेटला ट्रेनमध्ये असतो. भाऊ काय आता तयारी चालू आहे?
फुल फुल जल्लोष आहे, जल्लोष, फुल जल्लोष.
मग किती वेळात तरी काठ्या निघतील सर्व मानाच्या?
आता निघले म्हसोबाची काठी निघले.
पहिला मान कोणाचा असतो?
आता यंदा धोंडवाडा आलीचा मान आहे.
ओके, धोंडपाडा अलीचा मान आहे म्हणजे रा, रामाची काठी.
काय माहिती कुठली आली आहे माहिती नाही, पण मी पण इथं आहे. पण आज यंदा ढोलपाडा आली.
ओके, धोंडपाडा अलीचा पहिला मान आहे. जाऊया आणि बघूया कशा पद्धतीचा काठी महोत्सव हा मानाच्या तीन काठ्यांचा महोत्सव असतो रावेगावच्या यात्रेमध्ये. देव माझा म्हसोबा पूर्णपणे लाल बावटा आहे आणि ही काठी आता तयार होत आहे. दादा पहिला मान तुमचाच आहे काय? पहिला मान म्हसोबाचा आहे. बघा यावेळी पहिला मान म्हसोबाचा आहे आणि काठी तयार होतोय.
देव माझा म्हसोबा, देव माझे म्हसोबा, म्हसोबा पावन वसाला. देव माझे म्हसोबा, म्हसोबा पावन वसाला. देव माझे म्हसोबा तुझं ठिकाण रावे गावाला. देव माझे म्हसोबा तुझं ठिकाण रावे गावाला. माझ्या म्हसोबा देवाचा जय जयकार.
आपल्या महाराष्ट्रातील एक आगरी कोली गायक आहेत. मागच्या वेळी आपल्याला जगदीश पाटील दादा भेटले होते, केतन मा केतन पाटील होते एकविरेला आणि त्यानंतर आज राव्याच्या यात्रेत परमेश माली भेटलेला आहे. आपण नेहमी त्याला फॉलो करतो आणि त्याचे सर्व गीत आपण ऐकतो, कारण की आगरी धावला असो, आगरी कोली गीत असो, सर्व गीत गातोय. दादा काय बोलशील या राव्याच्या यात्रेबद्दल?
रावेगावची यात्रा म्हणजे आपल्या जी मोठी एक यात्रा आहे आणि या यात्रेला रायबादेवी आणि राय ठाणे जिल्ह्यामधली आणि रायगडची एकदम मोठी यात्रा असते आणि देवीचं आणि खूप साक्षात्कार एक
देवकाठे, मानाचे देवकाठ्या.
आणि.
तर मित्र हो, आता आलोय जिथे काठ्या उभ्या राहतात आणि इथला नजारा जर बघितलात ना तर मुंबई इंडियन्स, आरसीबी आणि चेन्नई सुपर किंग्स असा समोरासमोर नजारा दिसतोय बघा. आणि ही तिरंगी लढत बघण्यासाठी प्रेक्षक जसा स्टेडियम खचाखच होतो तसाच हा पूर्णपणे इथला मैदान आहे ना रावे गावाचा, हा पूर्णपणे खचाखच झालेला आहे बघा. मिनिटानंतरच आपल्याला या मानाच्या तीन काठ्या उभ्या करताना दिसणार आहेत. तत्पूर्वी इकडे जर बघितलं तर काठ्या उभ्या करण्यासाठी यांची सहायता घेतली जाते ती म्हणजे या रश्या असतात बघा. या रश्यांच्या जोरावरच त्या मोठमोठ्या काठ्या त्या उभ्या केल्या जातात आणि त्याची प्लॅनिंग आता चालू आहे कशा पद्धतीने काठी उभी केली जाते. तिकडून जर मागून बघितलं तर छोटी रशी घेऊन तिकडे बघा ती पिवळे कलरची मंडळी जी दिसतात टी शर्ट घालून परिधान केलेले आहेत ते आहेत. म्हणजे खंडोबाची जी टीम आहे ती तिकडे पिवळी रशी घेऊन आहे आणि मोठमोठ्या ज्या काठ्या आहेत तिकडे तोलवा लावण्यासाठी ही मंडळी इकडे उभे आहेत. यासाठी असंख्य असं संख्याबल लागतं.
ची यात्रा ही रायबादेवी शंभर वर्ष जुनी परंपरा असलेली रायबादेवीची यात्रा आहे. इथं तीन काटे असतात, एक म्हसोबाची, एक खंडोबाची आणि एक श्रीरामाची. याच्यामध्ये पहिला मान जय म्हसोबा, दुसरा मान जय खंडोबा, तिसरा मान जय श्रीराम.
दरवर्षी तसाच मान असतो की बदलतो प्रत्येकाला?
दरवर्षी तोच मान.
म्हणजे पहिला मान हा म्हसोबा.
हा हा म्हसोबा.
म्हसोबा बघा टाकपाडा आली, म्हसोबा देवाचा पहिला मान आहे. लगेच लागेल आता काठी की वेळ लागेल? म्हसोबा म्हसोबा दोघांच्या काठ्या म्हसोबा देवाच्या काठ्या तयार आहेत. आणि इथे प्रभू श्री रामाची ब्ल्यू आर्मी मुंबई इंडियन्स इथं सज्ज होत आहे बघा. काठी कशी लावली जाते बघा. दादा काय सांगशील, काठी लावण्यासाठी कसं काय नियोजन केलं जातं?
व्यवस्थित चांगलं चांगलं नियोजन आहे.
ही किती वर्षाची परंपरा आहे तरी?
शंभर शंभर.
हा शंभर वर्षाची परंपरा.
होळीपासूनच असतो आमचा. होळी झाल्यानंतर काठीचा प्रोग्राम असतो. ज्या गोष्टी काठीला असतात ते वलकराची अख्खे पोरांची संमती असतं. काय बोलतं, जो काठीला काय लाकूड वगैरे लागतं काय वर्षातून गाडून ठेवतो. माझ्या लाकूड चिखलामध्ये गाडलेला असतं खाडीच्या ह्याच्यात, खाडी खाडी पाण्यात.
तो का लाकूड कुठे ठेवला जातो आणि तो काढतात कधी?
एक वर्षानंतर काढला जातो. एक वर्ष काढल्यानंतर त्याला एक पंधरा वीस दिवस सुखात ठेवायला लागतो.
पण एवढ्या मोठमोठ्या काठ्या कशा काय उभारता तुम्ही?
एक वर्ष माणसाच्या बलानेच,
म्हसोबाच्या बलाने, समर्थाच्या बलाने.
देवस्थानाच्या बलानेच, माणसाच्या बलानेच. ती वार्षिक जत्रा असं जत्रेप्रमाणे माणसं जरी मुंबईला असली ती जत्रेला येणार.
ओके, तरी ती जत्रेला येणारच.
अमेरिकेला असले, लंडनला असले, तो माणूस राहायला येणारच जातो.
किती म्हणजे किती माणसं लागतात तरी टोटल?
त्याचा काय भरोसा नाही, जितके असतील तेवढे भरोसा हात लावणार.
ओके,
मंदिराच्या चटणी, गावकीच्या देवस्थानासाठी जेवढी ज्याचा ज्याचा विश्वास आहे त्या विश्वासाप्रमाणे हात लावणारच.
नक्की बोला खस म्हसोबा देव की
असा.
म्हसोबा देवाचा विजय असो.
नक्कीच मित्र बघा म्हसोबा देवाची पहिली मानाची काठी आता सध्या हा जॉईंट आहे आणि तो जॉईंट कसा केला जातो बघा. दादा काय सांगायला जॉईंट बद्दल?
हा जो आमचा उत्साह असतो हा खूप वर्षापासून, म्हणजे म- आम्ही वर्षभर या सणाची वाट बघत असतो. मग त्यामुळे कसं ही बांधी वगैरे जी असते ती आम्ही म्हणजे आम्ही कोणाला असं सहसा या गोष्टी सांगत नाहीये. हे आम्हाला वैयक्तिक सगळं करावं लागतं, कारण प्रत्येक प्रत्येक नक्कीच
नक्कीच येणाऱ्या तरुणांनाही समजेल काय तुमच्या?
समजायलाच पाहिजे.
नक्कीच नक्कीच कळणार. आमच्या तरुण एवढे एवढे कॉन्फिडन्सले आहेत ना की नक्की कळणार.
परंपरा चांगली ती होणारच पूर्वी.
नक्कीच
हे आम्हाला हे आमच्या पूर्वजांपासून आम्हाला शिकवलेलं आहे आणि आम्ही हे त्या त्याच पद्धतीने करतो.
हे पुढे पुढे घेऊन जाणार, नक्कीच हा वारसा पुढे घेऊन जाणार आहेत बघा.
राईट राईट, एकदम नक्कीच आम्ही नक्कीच वारसा पुढे.
हे बाकी काय?
तर मंडळी बघितलं तर जल्लोष रावे गावाचा जल्लोष रायगड जिल्ह्याचा बोलला तरी चालेल, कारण की तीन या मानाच्या काठ्या आता सज्ज झालेल्या आहेत. पहिल्यांदा या यात्रेचा आनंद मी घेतोय, जबरदस्त वाटते बघा माहोल. हा रावे गावाची मानाच्या तीन काठ्यांचा जल्लोष. संपूर्ण रायगड जिल्हा या मानाच्या तीन काठ्या बघायला येतो, कारण की रायगड जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या या काठ्या आपल्या पाहावयास भेटतात. वढाव नंतर मला वाटतंय कुठेतरी जर मोठ्या काठ्या असतील तर ते या रावे गावात आहेत. आणि इथं जर कंडिशन बघितली तर मुंबई इंडियन्स, आरसीबी आणि चेन्नई सुपर किंग्स असा हा मल्हार, म्हसोबा आणि जय श्रीराम या तीन देवांच्या या काठ्या आहेत बघा. जबरदस्त सोहळा आणि हा खचाखच भरलेला हा स्टेडियम जणू काही बघा. देव माझा म्हसोबा, ठिकाण रावे गावाला, आणि त्याच म्हसोबा देवाची पहिली काठी आता मानाची काठी उभारण्यासाठी सज्ज होत आहे. बघितले तर मधल्या मधल्या भागातच म्हसोबा देवाचं ठिकाण आहे काठीचं, आणि ती काठी आता सज्ज होत आहे. जबरदस्त. मंडळी बघितले तर पहिली मानाची काठी म्हसोबा देवाची गेलेली आहे. कुठली आहे? खंडोबा.
खंडोबा, खंडोबाची काठी.
हा ओके.
जय श्रीराम. जबरदस्त माहोल, ना भूतो ना भविष्य. आता
जय श्रीराम, राम कृष्ण हरी राम.
काय वाटतं, उंच कोणाची आहे?
कोणाची तरी असू दे, आम्हाला आनंद आहे गावकीचा.
नक्कीच बघा, काठी काठी कोणाची उंच असू दे, हा गावकीच्या मानाची. नक्कीच नक्कीच. बघा,
अरे आपण आता मडका वरडणार, दोड्या वरडणार, नंतर ते कोणाची जाईन ते नंतर नंतर दोन तासांनी समजेल.
दोन तासांनी समजेल. आता वारा आहे त्यामुळे सांगू शकत नाही.
हा हा आता वारा सांगू शकत नाही असा.
बघा, तिन्ही काठ्या एक लेवलला दिसतात.
आणि आम्हाला कोणाचे बी होते, आम्हाला गावकीचा आनंद आहे.
नक्कीच.
हे तर ठाणा, रायगड संपूर्ण जिल्ह्यामधून मंडळी येत असतात. तशीच ही आमच्या खानापूर गावातून आलेली मंडळी बघा आज रावेगावच्या मानाच्या काठ्या बघण्यासाठी आलेले आहेत. कशी वाटली यात्रा? देवकाठ्यांच्या मानाच्या देवकाठ्या तर आपण बघितल्या आहेत आणि ही रावेगावची यात्रा आहे बघा. जागा कुठेतरी थोडी कमी आहे पण जबरदस्त अशी मोठी यात्रा भरलेली आहे. तापमान बघितलं तर पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या पार गेलेलं आहे. आणि अशातच आमचे गावचे आईस्क्रीमवाले मला वाटतंय, अरे बाबा जगदीश भाई काय बोलतात, कशी वाटली यात्रा? बघितल्यात का काठ्या काय आईस्क्रीमच होतात तुम्ही बघितलं ना?
काट्या बघितल्या, अतिशय सुंदर वाटल्या काट्या.
दरवर्षी तुम्ही यात्रा, वाशीची यात्रा झाली तुम्ही कमी केलात आणि रावेच्या यात्रेत तुम्ही आईस्क्रीम लावताय, काय कारण काय?
दरवर्षी रावेच्या यात्रेला प्रथम असतो मी.
हा बघा, पहिला प्राधान्य रावेच्या यात्रेला आहे. द्या काहीतरी थंड करा आता, आम्हाला लय गरम झालो. रावेगावच्या मानाच्या काठ्या प्रभू श्रीराम, म्हसोबा देव आणि खंडोबा देव तिन्ही काठ्या आज उभ्या राहिलेल्या आहेत. आणि जर आता जर बघितलं तर वारा आहे आणि त्या वाराच्या झोतामध्ये जर बघितलं तर प्रभू श्रीरामाची जी काठी आहे ना ती जरा उंच दिसतोय. जेव्हा वारा थांबेल तेव्हा ॲक्युरेट आपण सांगू शकतो की कुठली काठी वरती आहे, पण काठी कुठलीही वरती असो हा संपूर्ण रावे गावाच्या एकीचा विजय आहे आणि या तीन काठ्यांचा मान आज पूर्णतः संपन्न होताना आपल्याला पाहावयास भेटतोय. ते जेवायला आलेले आहेत आणि हर्षचा पण आग्रह होता की बाबा एक दिवशी तरी ये. हर्ष, काय कशी वाटते यात्रा? हा नील इकडे, तुला कसं वाटलं आज? मस्त. मग काय नको, रावे गावात आल्यानंतर सोय होणार होणार नाही असं होणारच नाही. बघा मग अशी सोनाताईचा पण कॉल आला होता आणि आता आलो होते म्हणजे आमच्या गावच्या वहिनी जयदीप दादा यांच्या मिसेस त्यांच्यात आलो आणि जेवणासाठी बघा उत्तम अशी सोय. हा कटला वाटते मला, इकडे चिकन आहे आणि मस्तपैकी राईस आणि साईडला अंकित भाई जेवून आलाय पण तो जेवतोय, टेस्ट घ्यायची त्याला रावे गावची काय टेस्ट. तर मित्र बघा रावेच्या यात्रेला खास ज्या आपल्या सबस्क्रायबरसाठी आलोय ती म्हणजे हिंदवी. हिंदवीच्या शब्दाखातीरच आपण आज यात्रेत आलोय. आणि मंडळी आमची मला वाटतं जेवून झालेले आहेत. जेवलात? जेवून आता पलत होती पण आम्ही आलो तसं परत भेटलं. गाव पूर्णपणे भरलेलं आहे, प्रत्येक घर प्रत्येक गल्ली आज भरलेली आहे. आणि आपली खास ज्याने आपलं आमंत्रण दिला ते म्हणजे हिंदवी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक हिंदवी. हिंदवी आलो का नाही? मग चेहऱ्यावर खुशी आहे बघा. मग काय आज आज जेवायला काय?
जेवायला
काय आहे चिकन आहे. जवळजवळ मला वाटतं हनुमान जयंतीपासून यात्रेला यात्रेला आमंत्रण देतात.
आलो लेट आलो तुम्ही, लेट आलास पण चांगला झाला, काट्या बिट्या उभारल्या.
आलो ना, पण आलो का नाही? काय करणार आता? काट्या उभर काट्या बघितल्या, ए काट्या बघितल्या, मग काट्या बघितल्या.
ए राहुल मामा बघितलंस? मग मग दबा बोल, तू लेट आलास नाही लवकर बोल.
मग कसं वाटतंय तुला मी आल्याबद्दल काय बोलशील तू?
काय बरा झाला आलास तर, बरा झाला आलास तर.
हा, मग आता पुढच्या वर्षी आमंत्रण देशील का नाही यंदा आले म्हणून? देशील नाही?
येऊ दे थांब, जत्रा खपलीच नाही.
हा, दुसरी कुठे आहे ती? अरे वा अरे वा, थंडा आणायचा तर तू पाणी घेऊन आलीस.
कसं दाखव सोबत चल.
काय थंडच आहे बघ. हाय असं एवढं लेट करताव. अरे पाणी पण फुगलो ना आम्ही, थंडात दे.
ओरिजिनल धंदा आपला.
हिंदवी पॉवरफुल सोय करते. हिंदवी काय ए थंडा पण पिवला बनवला खंडोबाचा. स्ट्रॅटेजी भारी आहे, मानला पाहिजे हो तुम्हाला दोघींना एक साथ. बघा जबरदस्त लुक केलेला आहे आणि हा पारंपरिक पेहराव थोडा दे बस.
मी वाट मी बोलते राहुल मामा आवाज आहे तो कुठं आहे बोला अजून राहुल मी कधीशी बोलते ये ये ये.
सांगायचं झालं तर आता जवळजवळ रावे गावात चार ठिकाणी जेवलोय, थोडं थोडा जेवलोय. तर सर्वांचे इथं मान सन्मान ठेवायला लागतो. बघा आता आता सोनाताईच्या इथं आलेलो आहे.
असं मस्त जात
रस थोडा दे. ओके,
देऊ काय तुम्हाला?
रावे गावात आलो आहे. रावे गावात मोस्ट ऑफ जर बघितलं तर चिंबोऱ्या, पापलेट, सुरमई यांची सोय असते. यावेळी काहीतरी वेगळा प्रकार ठेवलाय, बागडा ठेवलेला आहे, बला बिला म्हणजे असं भारी भारी असा मेनू ठेवलेला आहे.
बागडा बाला सुरमई पण आहे, हलवा आहे, हलवा आहे, हलवा हलवा देऊ काय?
बघा हलवा चिकन तर साईडला आहे. अशी सोय तुम्हाला कुठे भेटणार नाही. खूप सारे यात्रा उत्सव होतील पण रावा दादर ही गावं अशी आहेत ना.
हे हलवा आहे, हे
मला मला यावेळी अपेक्षा होती की चिंबोरे शंभर टक्के असतील, पण कारण की मला वाटतं आता फुल उधाण आहे आणि रावे गावात कोण हिल्याना गेलेला वाटत नाही. हो, काठ्यांचा सोहळा तर झालेला आहे, गावकऱ्यांकडे जेवण झालेलं आहे. हिंदवी आपले सबस्क्रायबर जेवण करून आलेलो आहात आणि यात्रेचे समाधान बघा, खूप सुंदर अशी यात्रा भरलेली आहे त्याच जागेवर. आणि आता काठ्या बघा किती भारी दिसतात. आता थोडा म्हसोबा देवाची काठी उंच वाटते थोडी. म्हसोबा देव आणि प्रभू श्रीराम. अयो कुठली काठी उंच वाटते? म्हसोबाची वाटते नाही, थोडी म्हसोबाची वरती गेली स्ट्रेट बघा. मगाशी लाईट गेली होती तेव्हा गर्दी काहीच नव्हती. लाईट आले आले बघा, पब्लिक बघा, फुल रिस्पॉन्स.
Apple juice, pineapple juice, लिंबू सरबत, लिंबू सोडा, जिरा सोडा, मँगो.
तर अं, तर मित्र बघा, जाता जाता अं, आपल्या रावेगावच्या काठ्यांचा उत्सव सोहळा संपन्न झालाय आणि जाता जाता हा मित्र भेटला आहे वैभव म्हात्रे, खार सापोली गावचा ना?
हा का?
खार सापोली गावचा. मग यात्रा बघितलीस की आता झालास?
आत्ताच आलोय.
आता झालास? लेट का, एवढा लेट का?
हा, नाईट शिफ्ट करून आलोय.
ओके, बघा नाईट शिफ्ट करून आलाय, कामावर आलाय, पण यात्रेचा आनंद घेणार. चल बाबा भेटू.
चलो.
ओ नमस्कार. अरे ठीक ठीक, एकदम झाली.
काही.
आता तू चाललीस? चल बाय. तर मित्र बघा, आता राव्याचे जत्रा करून आलो आहोत आणि क्षणभर विश्रांती म्हणून वाशी येथे थंडा घेण्यासाठी थांबलेलो आहोत इथे या शॉपवर. तरी आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.